नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. भरपूर साऱ्या मैत्रिणींना रांगोळी रोज दारासमोर काढायला तर आवडतेच, पण अशा पण मैत्रिणी आहेत की त्यांना दा देवघरासमोरही रांगोळी काढायला आवडते. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये देवघरात काढण्यासाठीच्या आठवड्याभरासाठीच्या सात दिवसांच्या सात रांगोळ्या घेऊन आलेली आहे आणि त्या रांगोळ्या एकदम छोट्या छोट्या नाजूक नाजूक आहेत, कुणालाही जमतील अशा आहेत आणि अगदी एक एक दोन दोन मिनिटात होणाऱ्या आहेत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा मैत्रिणींनो, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तुम्हाला नक्कीच या रांगोळ्या आवडणार आहेत आणि पूर्ण आठवड्याभरासाठीचा एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला ह्या सर्व रांगोळ्या बघायला मिळणार आहेत. तर व्हिडिओ नक्की बघा आणि जर तुम्हाला आजच्या रांगोळ्या आवडल्या तर नक्कीच तुम्ही तुमच्या देवघरासमोर काढून बघा किंवा तुळशीसमोर काढल्या तरी चालतील. एकदम छोट्या छोट्या नाजूक नाजूक रांगोळ्या आहेत, अगदी आपल्या हातभर म्हणजे आपला जो हात आहे तेवढ्या त्या साईजच्याच आहेत. तर नक्कीच तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि रांगोळ्या ट्राय करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करा. आणि अजून जर अशा सोप्या सोप्या रांगोळ्या आणि कमी वेळात होणाऱ्या रांगोळ्या तुम्हाला जर बघायच्या असतील तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं पाहिजे, कारण रोजच एकदम सोप्या आणि सुंदर रांगोळ्या तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळणार आहेत. आणि जेव्हा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब कराल त्याबरोबरच बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल नावाचा ऑप्शन असतो त्यावर क्लिक करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचेल आणि तुम्ही व्हिडिओ मिस करणार नाहीत. आणि कमेंट बॉक्समध्ये एक हाईप नावाचा ऑप्शन येत असणार आहे मैत्रिणींनो, त्यावरही क्लिक करा, म्हणजे आपोआप आपला व्हिडिओ भरपूर मैत्रिणींपर्यंत शेअर होईल. आणि खरंच खूपच सुंदर आहेत, छोट्या छोट्याच आहेत, ना नाजूक रांगोळ्या आहेत. पण व्हिडिओ बघितल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला जर अजून अशा छोट्या छोट्या देवघरात रा काढण्यासाठीच्या रांगोळ्या बघायच्या असतील तर मी नक्कीच तुमच्यासाठी अजून डिझाईन्स घेऊन येईल. आधी पण आपण एक दोन व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर तुम्ही तेही बघू शकतात. आणि येणाऱ्या व्हिडिओमध्ये पण अशाच सोप्या सोप्या रांगोळ्या मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहेत, कारण आपला मोटो एकच आहे मैत्रिणींनो की रोज दारासमोर रांगोळी काढली गेली पाहिजे. त्यासाठीच मी एकदम सोप्या सोप्या आणि कमी वेळात होणाऱ्या रांगोळ्या तुमच्यासाठी घेऊन येत असते. म्हणजे त्या कमी वेळात झाल्या म्हणजे तुमचा वेळही वाचेल आणि तुमच्या दारासमोर एक सुंदर रांगोळी राहील, रोजच एक सुंदर रांगोळी राहील. आणि जर तुम्हाला अशाच अजून छान छान डिझाईन शिकायच्या असतील आणि दारासमोर रोज नवीन रांगोळी काढायची असतील तर तुम्ही आपला रोज दुपारी एक वाजता लाँग व्हिडिओ अपलोड होतो, तर व्हिडिओ नक्की बघत जा. तुम तुमचं जेव्हाही तुम्हाला टाईम मिळेल नक्की व्हिडिओ बघत जा.
म्हणजे तुम्हाला रोज दारासमोर नवीन रांगोळी काढायला मिळेल आणि एक नवीन डिझाईन शिकायला मिळेल. आणि ह्या डिझाईन्स तुम्ही रोज बघून बघून तुम्हालाही तुमच्या म्हणजे तुम्ही तुमच्या कल्पनाशक्तीचा वापर करून तुम्हीही स्वतः एक डिझाईन तयार करू शकाल. तुम्हाला जर बेसिक डिझाईन येत असेल मैत्रिणींनो, तुम्ही त्याच्या बळावर तुम्ही अजूनही डिझाईन्स तयार करू शकतात. आणि रोज छोटं थोडी थोडी प्रॅक्टिस केली, छोटे छोटे आकार घेऊन रांगोळी काढली तर एक दिवस तुम्हाला नक्कीच रांगोळी जमणार आहे. तर रोज रांगोळीची प्रॅक्टिस करा, छोट्या छोट्या डिझाईन्स तुम्ही दारासमोर, तुळशीसमोर आणि देवासमोर ट्राय करा. नक्कीच एक दिवस मोठ्या मोठ्या रांगोळ्या काढायला लागाल तुम्ही, माझा शब्द आहे तुम्हाला. कारण की रांगोळी काढणं अवघड काम नाही आहे. एकदा आपण त्या गोष्टीमध्ये घुसलो की आपोआप आपल्याला सगळं कळतं आणि आपण त्या गोष्टी शिकतो. तर सर्वच डिझाईन एकदम सोप्या सुंदर आहेत. नक्की ट्राय करा तुमच्या दारासमोर. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. भेटूया अशाच सोप्या आणि सुंदर रांगोळ्यांसोबत पुढच्या भागात. आणि ज्या मैत्रिणी वेळात वेळ काढून व्हिडिओ बघतात त्यांचं मनापासून धन्यवाद. ज्या मैत्रिणी मला रोज कमेंट्स करतात त्यांचंही मनापासून धन्यवाद. असाच तुमचा सर्वांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू द्या आणि मला रोज नवनवीन डिझाईन्स सुचू द्या तुमच्या आशीर्वादाने आणि तुमच्यासमोर मी त्या लवकर पटापट घेऊन येऊ, हीच स्वामींच्यांनी प्रार्थना आहे. तर भेटूया अशा सोप्या आणि सुंदर रांगोळीसोबत पुढच्या भागात. तोपर्यंत रांगोळीची प्रॅक्टिस करा. दारासमोर एक छोटीशी काय होणार रोज रांगोळी काढा आणि एक रोज नवीन रांगोळी शिका. धन्यवाद. Bye bye.